आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
अस्तान बुरबीलवाडीत रस्त्याची मुसळधार पावसात उपसरपंच ऋषिकेश मोरे यांनी केली पाहणी. अस्तान धनगर बांधवांच्या बुरबिलवाडीकडे जाणाऱ्या रस्त्यावर दरड कोसळल्यामुळे पहिल्याच पावसात ही हानी झाली होती. त्यामुळे अस्तान ग्रुप ग्रामपंचायतीने हा रस्ता येण्या जाण्यासाठी आणि धनगर बांधवांच्या सुरक्षिततेसाठी बंद ठेवलेला होता. आता हा मुसळधार पावसात या ग्रामपंचायतीचे उपसरपंच ऋषिकेश मोरे यांनी स्वतः जाऊन या रस्त्याची पाहणी केली.
आत्ता बुरबिलवाडीकडे जाणारा हा धनगरवाडीकडे जाणारा रस्ता आहे. साधारण 10 ते 12 घरं वरती आहेत आणि ह्याचं म्हणजे रस्त्याचं स्ट्रक्चर असं होतं की ज्यामुळे दरड कोसळण्याचं प्रमाण अतिशय जास्त प्रमाणात आहे. तिथे माती ही सतत ती पडत राहणार आहे. त्याच्यामुळे ग्रामपंचायतीच्या वतीने आम्ही हा रस्ता बंद केलेला आहे. नागरिकांच्या सुरक्षेसाठी हा रस्ता बंद केलेला आहे आणि इथून कोणत्याही प्रकारची जीवितहानी किंवा कुठल्याही प्रकारचं हानी होऊ नये यासाठी नागरिकांना आम्ही सांगितलं की या रस्त्याचा आपण वापर करू नये. नागरिक या रस्त्याचा वापर करत नाही आहे. तर आता ह्या पावसात म्हणजे अतिशय जो प्रचंड प्रमाणात पाऊस पडतोय त्या पावसामध्ये ह्या रस्त्याची काय स्थिती आहे ही पाहणी करण्यासाठी इथे मी आलो.